मृणाल अभिनेत्री म्हणून की मृणाल इकडे तुझी को पार्टनर म्हणून, काय जास्त
तिला तूप वाढायचंय, ती म्हणते हा मम्मा मी तिथे तूप वाढायला येईन.
खूप वाढायचं आहे.
<laughs> पडद्याचा रंग कुठला हवा यावरूनही भांडणं होणारी कपल्स आहेत, पण टचवूड आमचे चॉईसेस मॅच होतात.
चॉईसेस खूप मॅच होतात. भाजीत भाजी मेथीची.
हे हा टिपिकल उखाणा आहे.
<laughs>
पण ठीक आहे, पुढे ऐका, पुढे वेगळं आहे.
अच्छा,
सो आम्ही प्रत्येक ठिकाणी नुर्वीला घेऊनच जात होतो आणि तिला हेच सांगत होतो की इझिली, म्हणजे अजून ती खूप लहान आहे, पण आमचा हाच तिला सांगण्याचा उद्देश असेल की इझिली काहीच होत नाही.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज एका खास ठिकाणी आले एका मैत्रिणीच्या खास नवीन सुरुवातीसाठी. सो मैत्रीण आहे मृणाल, तुम्हाला कळलंच असेल.
<laughs> Thank you.
कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला दोघांना. Belly Laughs Bistro and Tap अशी छान सुरुवात झालेली आहे.
And tap. Yes yes हो
गप्पा मारायच्या आहेत, पण त्याआधी एक छोटी टूर आमच्या सगळ्यांसाठी, आम्ही इथे काय यावं म्हणून.
येस अगदी अगदी.
सो करूयात. Yes, all yours.
Yes please या.
सो इथून सुरू होतं आणि हे सगळं दिसतं.
येस येस.
सो कसं आहे सेटअप?
थोडंसं विंटेज काय म्हणू थीम आणि कॅज्युअल डायनिंगचं आमचं रेस्टॉरंट आहे आणि मल्टी क्युझिन आहे. कॉकटेल्स वॉकटेल्स दोन्ही आम्ही ठेवलेले आहोत आहेत आणि थोडंसं रस्टिक, थोडंसं रफ, अनफिनिश्ड असं जे एक असतं ना, असं इंटिरियर आम्हाला हवं होतं.
नक्की.
सो तसं आम्ही रगेड लुकचं.
आणि लुक म्हणून असा आहे का आजच्या कलर थीमला जाणारा दोघांचा?
हो हो ते ऍक्च्युली असं जसं जसं जमत गेलं तसं आम्ही काहीच ठरवलं नाही, फक्त हा लुक आम्ही प्लॅन केला, हा नाही. <laughs> तुम्ही सी हे तर तुला कळेलच की हे आम्ही असं पेंट करून घेतलंय थोडंसं
येस, चलो. हम्म
सिमेंट आणि थोड्याशा विटा रस्टिक लुकसाठी.
हम्म तर थोडासा एक रस्टिक तो जो लुक आहे तो ठेवलेला आहे. असे बल्ब सुद्धा थोडे वेगळे आहेत.
हो, इथे तुला दाखवतोय.
येस,
सो हे जे काही बल्ब्स आहेत ते सुद्धा अनफिनिश्ड असंच आहे. <clears throat> दोन दोन बल्ब्स आहेत, बाकीचे नाही आहेत. हा एक आम्ही ही जी फ्रेम लावली आहे ज्यात ह्या रोप्स आणि झाडं अशी आहेत जे एकमेकाला कॉम्प्लिमेंट करतात. असं जेवढं नॅचरल एलिमेंट्स यूज करता येतील तेवढे आम्ही केले.
हम्म राईट, तेवढा केलेले आहे.
हो
येस, इथला जो मधला सेटअप आहे जो दिसतोय लाईटचा, तो फार लक्षवेधी राहतोय.
हो
सो नीरज, असं किती सेटअप मध्ये लक्ष होतं या सगळ्यातून? मृणाला वेळ काढून किती सेटअप मध्ये वेळ दिलेला काय?
<laughs>
लाईक खूप वेळ दिलेला आहे आम्ही दोघांनी ॲक्च्युली, आणि कुठलीच गोष्ट सहजासहजी अशी झालेली आहे. प्रत्येक गोष्ट हँड पिक, खूप वेळ लावून, खूप पेशन्सनी आम्ही केलेली आहे आणि त्याच्यामुळे असं वाटतं की सगळ्यांना ते आवडेल.
हो हो.
आमची दोघांची मेहनत खूप आहे त्याच्यात.
<laughs>
सो आवडेल असं आहे.
किती किती कपॅसिटी आहे आपली तरी ऑन अन ॲव्हरेज?
तरी एटी हा eighty eight eighty
नाईन्टी आहे आपली.
आणि tables कसे किती आहेत तरी एक set setup?
eight to ninety.
Around twenty tables आहेत आणि नाईन्टी वगैरे सिटिंग आहे.
हो. आणि फॅमिली आणि फॅमिलीसाठी
हो, आम्ही सगळ्याच एज ग्रुपला इन्क्लूड करू शकतो असं.
किड्स अलाउड आहे?
येस येस असं आहे.
किड्स अलाउड, येस. तर तिथे दिसतोय तो मस्त सेटअप झालेला बार आणि तिथे किचन, त्याची एक पटकन झलक करणार आहोत आणि मग गप्पा मारणार आहोत.
हो हो येस येस.
चला.
मी अ, हे पण सांगेन की अ, ही जी आमची वॉल आहे अ, याला आम्ही ॲक्च्युली ज्या जुन्या ॲड्स असतात ना, ज्या पेपरला येतात food related, so nineties vibe आम्ही क्रिएट करायचा प्रयत्न केला होता.
हम्म. ओ ओके. आणि हे सगळे जुने ब्रँड्स आहेत आणि तो त्यांचा जो लुक होता तो सगळा तसा.
सो हो, तोच आम्ही इथे ठेवला आहे. येस, जसं की अ, अ, हे आहे, ही जी आहे डिलिशियस ड्रिंक्स आणि ते बेस्ट इन टाउन, त्याच्यानंतर कोका कोलाची ही ॲड आहे.
ओ वाव. आणि हम्म, हम्म. वाव.
त्याच्यानंतर अ, असं सगळं जे आम्हाला वाटलं की थोडंसं युनिक आणि थोडंसं अँटिक, थोडं विंटेज असं, तर ते तर
ओके, ते ठेवलेलं आहे. आणि या सगळ्या कशा कुठून जाऊन सोर्स केलेल्या आहेत त्याच्यासाठी बराच वेळ लागतो सगळं तुमचं जे काही इंटिरियर वा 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 वा.
हो, यासाठी सगळा वेळ आमचा यामागे गेला आहे. <laughs> सो हे तर तुला म्हटलं तसं ह्या रोप्स आणि सगळं असंच रगेड लुक आमचा ठेवला आहे.
येस. हो, येस
हे आमचं किचन आहे.
येस.
ॲक्च्युली किचन खूप बिझी आहे आता.
हा, आणि आपण जाऊ शकत नाही because आम्ही कोणीही ते हेड हे सगळं घातलेलं नाहीये आणि ते फार अ, ते त्यांचे ते सगळं पाळतात, त्यामुळे आपण आत जात नाही आहोत.
येस येस, रूल्स आहेत. येस,
पण किचन फार बिझी आहे नेहमीप्रमाणे.
हो
आणि जो बेसिकली जो तुमचा लक्षवेधी ठरणारा जे ठिकाण आहे तो बार अ, इथे आलेला आहे.
हो हा हा
सो हे असं सगळं स्पॅन हा सगळा झालेला आहे, जागा ठरलेली आहे, सगळी टूर तुम्ही आम्हाला दिलेली आहे.
हो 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 येस
आता जे मेन हवंय ते म्हणजे गप्पा, ते आता आपण तुमच्यासोबत मारणार आहोत.
हा हो चल.
चला. टूर झालेली आहे. Belly Laughs and Tap Bistro नावच इतकं एक्साइटिंग आहे, तर छान आहे सगळं, मस्त मस्त आहे. फायनली सुरू झालाय. सो मृणाल, कसं वाटतंय? किती महिन्यांचा प्रवास होता जो आता पूर्ण होतो?
आम्ही जवळजवळ चार ते पाच महिने अ, या याच्यात आहोत, सेटअप करण्याच्या याच्यात. ॲक्च्युली प्रवास खरं तर खूप आधीच सुरू झालेला आहे, पण आता फायनली ते आमचं बेली लाफ्स तो हा दिवस होता आजचा, सो तो ओपन झालाय. कारण की आम्हाला ॲक्च्युली ऑगस्टमध्येच ओपन करायचं होतं, अ, पण हळूहळू हळूहळू वाढत वाढत फायनली आता आम्ही सुरू केलं.
ओके. नक्कीच. अं, नीरज, या सगळ्यामध्ये मृणालचा खा- वाटा किती होता? Because तिची बाहेरचं पण काम आहे, नवीन मालिका सुरू आहे, पण ती किती तुला पूर्ण वेळ होती सोबत आणि किती इम्पॉर्टंट होता तिचा सगळा रोल?
अं, मृणालचा वेळ माझ्यासाठी खूपच इम्पॉर्टंट होता, कारण का तिच्याशिवाय मी कुठलीच गोष्ट डिसाईड करू शकलो नसतो. सो तिची मला खूप हेल्प हेल्प झालेलीच आहे. आणि वेळ म्हणशील तर जसं आम्हाला मॅनेज होत होतं, शूटिंग झालं रात्री, लेट नाईट जागरण, हे सगळं खूप केलं आहे तिने आणि त्याच्यामुळे आज मिस बेली लाफ्स उभं आहे खरं तर.
वा, क्या बात आहे. त्याचसोबत मृणालची सुद्धा नवीन सुरुवात होते, मालिका येते आणि दोन्ही असं छान पॅरलल सुरू झालेलं आहे. सो हे दोघं पती पत्नी म्हणून कसे हँडल करतात? Because ही एक मोठी जबाबदारी आहे तुझ्यासाठी, ती एक मोठी जबाबदारी आहे, कसे हँडल करतात?
हँडल तर आम्ही असं काही नाही की सी एटी ट्वेंटी होतं, कधी तो एटी पर्सेंट करतो, मी ट्वेंटी पर्सेंट करते, कधी मी एटी पर्सेंट करते, तो ट्वेंटी पर्सेंट करतो. सो ज्याला जसं जमेल, जे ज्यावेळी जे जे जास्त गरजेचं आहे त्याला प्रायोरिटी देऊन आम्ही आमचं हे सगळं काम करतोय ॲक्च्युली.
मृणाल अभिनेत्री म्हणून की मृणाल इकडे तुझी को पार्टनर म्हणून, काय जास्त?
को पार्टनर. <laughs>
हा, हे अ, थोडं सेल्फिश आहे कारण की तेवढी मदत अ, लागते.
मदत, येस.
I know, पण खरंच रेस्टॉरंट उभं करणं अवघड काम आहे आणि इतकं सोपं वाटत वाटतं जितकं दिसताना असं वाटतं बरेचदा की हे करायला हवं होतं, हे छान नाहीये, पण ॲक्च्युली यामागे इतके कष्ट, इतकी मेहनत आणि एवढा सगळा स्टाफ, एवढी सगळी टीम, हे सगळे एवढी माणसं सांभाळणं, हे सगळं उभं करणं हे खरंच खूप अवघड आहे. गेले दोन तीन दिवस मी त्याला म्हणते की हे फारच टफ डिसिजन आहे, पण तरीसुद्धा आमचं त्यामागे वेड होतं आणि आमची इच्छा होती की आपल्याला food इंडस्ट्रीत काहीतरी करायचंच आहे. सो त्या त्या वेडापायी हे उभं राहिलेलं रेस्टॉरंट आहे ॲक्च्युली.
अ, परदेशातून जेव्हा निघालात तेव्हा हे कुठेतरी बॅक ऑफ the mind होतं की असं काहीतरी करायचं आणि ते सगळं अ, स्वप्न उराशी बाळगूनच इकडे आलात की इथे आल्यावर हे सगळं ठरलं?
नाही, तिकडनं येताना स्वप्न बाळगून आलो होतो.
<laughs> स्वप्न बाळगून आलो.
ॲक्च्युली हे स्वप्न खूप जुनं आहे, स्वप्न खूप जुनं आहे. म्हणजे आम्ही अ, इंडियात आल्यावर प्रत्यक्षात आलं आहे, पण बॅक ऑफ the mind नेहमी food इंडस्ट्रीमध्ये काहीतरी करायचं हे स्वप्न होतच तसं.
हा.
म्हणजे
रेस्टॉरंट हे तर सुरू होत आहे, मालिका सुरू होते, पण लेकीची जबाबदारी ही आहेच. आई म्हणून ती जबाबदारी काही सुटणार नाही.
अगदी खरं आहे.
आई, अभिनेत्री आणि एक रेस्टॉरेटर हे सगळं सुरू झालंय. सो ह्या तिन्ही जबाबदाऱ्या कशा तारेवरची कसरत होणार आहे तुझी, कशी
भयंकर तारेवरची कसरत आहे, कारण की ही वेदना, त्रास फक्त मीच समजू शकते. पण आपल्याला काहीतरी करायचं असतं आयुष्यात, सो आपल्याला कुठे ना कुठे थोडं कमी जास्त कमी जास्त करतच. आणि मला असं वाटतं ना की मुलं ही सम समज घेऊनच मोठी होतात, कारण तेही बघतात की आई काहीतरी कष्ट करते, बाबा पण काहीतरी करतोय. सो ते सुद्धा त्यांच्यातही येतं इन्स्टिंक्ट, ते त्यांनाही वाटतं की आपणही असंच मोठं व्हायला हवं. सो आम्ही प्रत्येक ठिकाणी नुर्वीला घेऊनच जात होतो आणि तिला हेच सांगत होतो की इझिली, म्हणजे अजून ती खूप लहान आहे, पण आमचा हाच तिला सांगण्याचा उद्देश असेल की इझिली काहीच होत नाही.
नाही.
सो मेहनत सगळीकडेच आहे. सो let see, ती आमच्याकडनं हे शिकेल, घेईल कदाचित पुढे.
नुर्वी दिसेलच ना कुठेतरी काहीतरी मदत.
<laughs>
अ, तिचे काय
तिला तूप वाढायचंय, तूप वाढायचंय,
तिला तूप वाढायचंय, ती म्हणते हा मम्मा मी तिथे तूप वाढायला येईन.
तिला
<laughs> सो ती हा
किती गोड. सगळी क्रॉकरी खूप युनिक आहे. अ, ते फ्रेम्स जे आपण मगे मगाशी बघितले ते खूप युनिक आहे. सेटअप खूप युनिक आहे. कसं सगळं जुळून आलं? किती एकमेकांसोबत वाद, भांडणं, अ, कुठेतरी कुरबुरी झाल्या की, because हे म्हटल्यावरती असणार आहे, भांडणाला भांडणं लागणार.
<laughs>
तो प्रवास कसा होता?
सगळंच आम्ही खरं तर ते तुला म्हटलं जसं की एटी ट्वेंटी प्रत्येक ठिकाणी मतं एक एकमत होईलच असं काही नाही, पण थोडंसं आपण काय म्हणू, आपला उद्देश काय की काय छान दिसतंय आणि आपल्या रेस्टॉरंटसाठी काय बेटर आहे, तर सो तेच एक माइंडमध्ये ठेवून आम्ही केलं. पण जसं मी सगळ्यांनाच सांगते की आमचं आमचं खरोखर जुळून येतात आमचे विचार आणि पडद्याचा रंग कुठला हवा यावरूनही भांडणं होणारी कपल्स आहेत, पण टचवूड आमचे चॉईसेस मॅच होतात.
चॉईसेस खूप मॅच होतात.
बाकी बऱ्याच गोष्टींमध्ये आमची दुमतं असू शकतात, <laughs> पण इथे आमचं चॉईसेस मॅच होतात.
किचनमध्ये तुझा सहभाग किती होता? Because घरचं किचन, इथलं किचन आणि हे सगळं जुळून येणार, सो घर इथल्या किचनमध्ये आणि बेसिकली मेन्यू ठरवण्यामध्ये कसा राहिला?
हो, सी आम्ही खरं तर काहींची हेल्प घेतली आहे, कारण की पहिल्यांदा स्क्रॅचपासून एखादी गोष्ट सुरू करणं तसं अवघड आहे आणि तेवढा एवढा अनुभव आमच्या गाठीशी नव्हता. सो काही तज्ज्ञ लोकांची ह्या क्षेत्रातल्या आम्हाला मदत घेतली आम्ही. प्रशांत म्हणून आहेत, शेफ प्रशांत, सो हे त्यांनी डिझाईन केलेले आमचे मेन्यू आणि आमचे इनपुट्स तर आम्ही ऑफकोर्स दिले की हे आम्हाला हवं आहे, असं हवं आहे तसं. सो हे सगळे टीम वर्क आहे ॲक्च्युली आणि त्यांनी ते उभं केलं आहे आम्हाला आमच्या साथीनं. सो आमच्या सगळ्या स्टाफचा, आमच्या टीमचा यात खूप सहभाग आहे. मेन्यूपासून इवन इंटिरियर सुद्धा, आमचा जो इंटिरियर डिझायनर आहे दर्शन भट, सो ते सगळे टीम वर्कचंच काम आहे असं मला वाटतं, फक्त एक दोघांचं काम नाही आहे.
नक्कीच. सर, तुम्हाला काय आवडतं? मेन्यू मधली कुठली डिश आहे जी स्वतःला वारंवार खायला आवडेल?
अं, एक काफीर लाईम चिकन म्हणून आहे, ते आवडतं मला. आणि अं, कोल्हापुरी व्हेज कसेडिया आहे. सो it's कसेडिया, आम्ही त्याला फ्युजन केलं आहे, सो ते बेस्ट आहे.
तुला?
मला आता ते मी नॉनव्हेज मला आवडतं, सो मला पाया सूप खूप आवडतं आमच्या रेस्टॉरंटमधलं आणि ते खूप छान आहे. आणि बाकी मी असं सांगेन की प्रत्येक पदार्थ हा खाऊन बघण्यासारखाच आहे, कारण की प्रत्येक ह्याच्यात काही ना काही वेगळं देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. म्हणजे तेच ते कोल्हापुरी, तेच ते असं नाही केलंय आम्ही, फ्युजन केलंय, काही वेगळे टच केले दिले आहेत, सो ते सगळ्यांना आवडेल आणि काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न आमचा आहे.
फ्युजन. मेन्यूमधले हिट आयटम्स कोणते आहेत जे तुम्हाला वाटतात की ते वारंवार लोक खाणार आहेत आणि त्याच्यासाठी लोकांनी यावंच यावं, असे कोणते आहेत?
सी ते खूप आहे.
चिकन विंग्स आहेत, अं, मखनी सॉस पास्ता आहे, बरेचसे आमच्याकडे पिझ्झा आहेत वेगळे वेगळे, फ्युजनमध्ये पिझ्झा आहेत सगळे. आणि इंडियन आणि चायनीज पण आयटम्स आहेत आणि ते पण वेगळे आहेत, फ्रेश आहेत एकदम. सो लोकांना ते नक्की आवडतील आणि मला नक्की खायला.
बेसिकली आम्ही ना सगळं फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे असं नाही की चिकन तोडताना त्रास होतोय किंवा पनीर चावायला त्रास होतोय. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याची काळजी घ्यायला हवी, सो ते आम्ही करण्याचा प्रयत्न आमच्या परीने नक्कीच केलाय. आणि तंदूरचे सगळे प्रकार छान आहेत. कोस्टल कॉर्नर म्हणून आहे आमच्याकडे, ज्यात सगळं फिश आहे, ते पण खूप छान आहे. सो नल्ली निहारी, त्याच्यानंतर पाया सूप आहे, अ, त्याच्यानंतर किमा पाव आहे. सो थोडं इराणी स्टाईलचं पण आम्ही ठेवलं आहे.
वा,
सो ते पण लोकांना खूप आवडेल असं मला वाटतं.
ठाणच का? तुम्ही स्वतः ठाण्यात राहता म्हणून ठाणं की ठाण्यासाठी अजून काही कारण होतं?
हो,
नाही, जवळ राहतो हेच कारण होतं मेन म्हणजे.
<laughs> त्यांनी खरं कारण सांगितलं.
आणि अं, दुर्वीच्या जवळ कोणीतरी असावं, म्हणजे हिचं शूटिंग कुठे लांब असेल तर ॲटलिस्ट वन पॅरेंट तिच्या जवळ पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही लोकेशन पाहिले अराउंड ठाण्याच्या पण पण अं, हे क्लिक झालं आम्हाला.
ठाण्याचं मी मी मूळची नाशिकची आहे, तो मूळचा पुण्याचा आहे खरं सांगायचं तर. सो ठाण्याची वाईब ना आम्हाला मॅच होते, आम्हाला दोघांना थोडीशी मॅच होते.
राईट.
अजून साऊथ बॉम्बे आणि मुंबईकडे जाण्याचा आमचा तेवढा अजून नाही, पण हा भविष्यात होईल जर हे चाललं तेवढं म्हणाल.
अजून तरी नाही, पण होऊ शकतो. येस, ही वास्तू तथास्तू म्हणेन आणि I am sure की इथून अजूनही पुढे मुंबईपर्यंत झेप जाईल आणि तिथे सुद्धा असे भेटू आणि बोलू.
येस,
येस, आता नवीन मालिका त्यानिमित्त तर गप्पा होणारच आहेत, आपण बोलणारच आहोत, पण त्याच्या आधी बेली लाफ्स हे नाव कसं ठरलं, तिथपर्यंत कसा होता प्रवास आणि त्याच्यावरती अजून काही ऑप्शन्स होते का त्या नावाला?
हो हो. बेली लाफ्स हे ऍक्च्युली आम्हा दोघांचं आवडतं. आम्हाला ऍक्च्युली काय झालंय, बेली लाफ्स आम्ही खूप आधीपासून ठरवून ठेवलेलं नाव आहे.
ओके.
त्यानंतर इथे जसं आम्ही लोकांशी बोललो त्यांनी वेगवेगळी नावं सजेस्ट केली, जसं झरोखा किंवा कॅनव्हास वगैरे.
हम्म.
पण आम्हाला असं हवं होतं जे युनिक पण असेल, जे फूडशी रिलेटेड पण असेल. आणि समहाव आम्हाला बेली लाफ्स खूप युनिक वाटलं. असं कुठल्या रेस्टॉरंटचं असं कुठलं नाव नाही आहे बेली लाफ्स ॲज सच. सो मला वाटतं ते आवडतंय लोकांना, ते कॅची आहे थोडंसं, मला असं वाटतं, माहित नाही.
नक्कीच. अ, नीरज, आता आतापर्यंत खूप सपोर्ट मिळालेला आहे पत्नीचा. आता पत्नी बायको जरा बिझी होणार आहे because तिचा जो पहिलं जे काही अ, प्रेम होतं तिकडे ती पुन्हा वळते आणि त्याच्यासाठी तिला इतका उत्तम प्रतिसाद मिळतोय, प्रोमोजवरती छान छान कमेंट्स.
<laughs> प्रेम
सो किती मस्त वाटतंय. कुठेतरी I am sure वाईट वाटत असेल की इथे हवीच आहे, पण कुठेतरी एक नवीन प्रवास ज्याच्यासाठी ती बरेच आतुर होती.
<laughs>
सो पती म्हणून किती सुखावलाय?
नाही, अं, छान तर वाटतच आहे मला, कारण का ऍक्टिंग हे तिचं फर्स्ट पॅशन आहे, त्याच्यामुळे ती परत त्याच्यात आहे आणि परत करते याचा आनंद तर मला नक्कीच आहे. त्याचा खूप आनंद आहे. इथे साथ थोडीशी कमी होईल, पण अं, ती काम करते याचा मला खूप आनंद आहे. तिला जे हवं ते करते त्याच्याबद्दल मी खूप
नाही, कुठलीच गोष्ट ही एकमेकाच्या सपोर्ट शिवाय आणि साथीशिवाय होत नाही. सो ते आम्ही आता मॅनेज करतोय. घरी थोडंसं आम्ही थोडंसं बॅकग्राऊंडला थोडंसं <laughs> डिस्कस करून आणि वाद थोडेसे थोडे पण आम्ही करतोय.
हा. नक्कीच, आणि थोडा दुरावा हवा तेव्हाच अ, अ, राहिलेलं आहे.
<laughs> हो, आमच्यात ऍक्च्युली कायमच दुरावा राहिलेला आहे.
पण आता हे सगळं जुळून आलंय आणि तुमचं नातं लग्नानंतर होईलच प्रेम अशाच अ, धाटणीवरती झालं because arrange marriage होतं आणि नंतर हे छान प्रेम फुललेलं आहे.
<laughs> हो हो <laughs> हो, thank you.
So promo बघून किती आवडला की नाही? आधी काही कल्पना होती कसं असणार आहे?
प्रोमोची कल्पना होती मला.
<laughs>
आणि आवडला, खूप छान वाटतंय आणि तो इतका ट्रेंडिंग वरती गेला त्याच्याबद्दल पण मला खूप छान वाटतंय.
वा.
येस.
सो कसे रिॲक्शन्स येतात त्यानिमित्त आपण मालिकेनिमित्त पुन्हा भेटूच, पुन्हा गप्पा मारू.
हो
आजचं ओकेशन वेगळं आहे, पण तू आहेस आणि प्रेक्षकांना आवडणार नाही की आपण त्याच्याबद्दल बोललो नाही तर.
येस, बरोबर.
काय रिॲक्शन्स येत आहेत, किती उत्सुकता आहे, काय काय कमेंट्स येत आहेत?
खूप खूप मी तर सरप्राईज्ड आहे की प्रेक्षकांचा एवढा भरभरून प्रतिसाद मिळाला. म्हणजे मी कुठेतरी मला आमच्याच टीममधून कळलं की वी आर ट्रेंडिंग, म्हणजे आपण चौथ्या क्रमांकावर आहोत असं ते मला म्हणाले यूट्यूबवर. सो इतका हिट झाला, इतका व्हायरल झाला प्रोमो. मी खूप खूप आभारी आहे प्रेक्षकांची आणि ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाही कशा, पण थँकफुलच आहे मी. प्रेक्षकांचं एवढं प्रेम आहे आणि I hope हा प्रतिसाद आमच्या मालिकेला पुढे सुद्धा राहील आणि तेवढी मेहनत तर आम्ही घेतोच आहोत. आणि नेहमीपेक्षा वेगळी मालिका आहे आमची, सासू सून ड्रामा नाही आहे, थोडंसं काहीतरी वेगळ्या धाटणीची मालिका आहे. सो नक्की प्रेक्षकांना आवडेल.
नक्कीच जाता जाता त्यांना फ्री करणार आहोत. खूप गडबड आहे, खूप हे आहे, पण जाता जाता ही नवी सुरुवात, ती नवी सुरुवात, या धाटणीवरती प्रेक्षकांना आणि तुमच्या खवय्यांना काय आवाहन करा?
<laughs> तू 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 आम्ही आम्ही हेच सांगू की बेली लाफ्सला आधी तर भेट द्या, तुम्हाला खरोखर आवडेल आणि तुम्ही फॅन व्हाल. ट्रस्ट मी, तुम्हाला इथलं food, इथली वाईब खूप आवडेल. आणि तसंच माझ्या मालिकेबद्दल पण मी सांगू इच्छिते की आमची मालिका जरूर जरूर बघा आणि नेहमीपेक्षा तिथेही काहीतरी वेगळं देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सो त्यावरही भरभरून प्रेम करा. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्यासोबत राहू देत. Thank you so much.
जाता जाता चांगल्या कामाची सुरुवात होत आहे. श्री व सौ एकत्र आहेत. उखाणे झाले नाहीत तर आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं होईल.
अरे बापरे,
सो उखाण्यासाठी दोन मिनिटं देणार आहेत पटकन आणि उखाणे होणार आहेत. सो आजच्या दिवशी उखाणा झाला नाही तर चालणार नाही. येस,
खाणं
फायनली उखाणे I guess तयार झालेले आहेत. सो पहिला मान आपण नेहमी तिला देतो, पण आज बिचाऱ्याचा छान खास दिवस आहे आणि नीरज इतकं छान गोंडस दिसतोय आणि मस्त छान छान बोलतोय. सो हिला कायम भेटत असतो, याला जरा आज पहिला मान देऊया.
सो भाजीत भाजी मेथीची,
हे हे हा टिपिकल उखाणा आहे.
पण ठीक आहे, पुढे ऐका, पुढे वेगळा आहे.
अच्छा, वेगळं आहे, वेगळं आहे. ओके.
सो भाजीत भाजी मेथीची, अं, मृणालचं नाव घेतो बेली लाफ्सच्या ओपनिंगच्या दिवशी.
ओ हो, वा वा, ट्विस्ट ट्विस्ट आणि टर्न्स मालिकेत येतात, तसा ट्विस्ट केलेला आहे या उखाण्याला. फारच रेअर असा ट्विस्ट मिळाला असेल. आता तुला त्याच्या चोरावर मोर उखाणा पाहिजे.
बापरे बाप.
काय आहे?
ठीक आहे.
काहीतरी आहे.
हा नाही, हा चांदीचं ताट, सोन्याचं ताट, चांदीची वाटी, सोन्याचं ताट, चांदीची वाटी. नीरज सोबत बेली लाफ्सची सुरुवात केली आहे खास तुमच्यासाठी.
हो हो, चला, बेली लाफ्स हे जे महत्वाचं आहे ते त्याच्यात आलेलं आहे आणि ते तुमच्यासाठी आहे.
येस. हा.
सो नक्की या. त्याचे सगळे डिटेल्स, ॲड्रेस सगळं आपण देणार आहोत. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, इन्स्टावरती पेज आहे ते फॉलो करा.
टॅग करा, फोटोज काढा, ते रिपोस्ट होणार आहेत आणि कधीतरी मृणालला भेटायची सुद्धा संधी इथे मिळणार आहे.
हो, नक्की नक्की, आवर्जून. मी तर आहेच, इथेच आहे. तुम्ही या, नक्की या, मी असेलच.
नक्कीच. Thank you so much and all the very best. Thank you,
Thank you, thank you so much आणि thanks तू आलीस आणि एवढा वेळ आम्हाला दिलास. Thank you so much.
thank you so much. All the best, all the best.
Thank you.